मित्रांनो, मी आता सिंगापूर शहरामध्ये आणि सिंगापूर शहरामध्ये गटारांची व्यवस्था कशी असते हे मला तुम्हाला दाखवायचं आहे. कारण आपल्याकडे मुंबई, पुणे अशा सगळ्या मोठ्या शहरांमध्ये सगळ्यात मोठा मेजर प्रश्न असतो गटाराचा. आणि गटार तुंबणे आणि त्याच्यामुळे लोकांच्या घरात पाणी जाणे हा एक सगळ्यात मोठा विषय असतो. आणि गटार तुंबणे याला कारण म्हणजे वेळोवेळी साफसफाई न करणे किंवा कचरा त्या जो पडतो त्याच्यामुळे सगळा प्रॉब्लेम होतो. इथे तुम्हाला सिंगापूर शहरातील मर्सिलिंग नावाचं जे स्टेशन आहे तिथलं तुम्हाला हे गटर दाखवतो मी, की किती जरी पाऊस पडला आणि किती जरी जोरात पाऊस आला तरी घरांमध्ये लोकांच्या पाणी शिरणार नाही अशा प्रकारचे बंदिस्त दोन्ही बाजूने केलेलं आहे. बाकी सगळं ओपनच ठेवलेलं आहे बरं का. आपल्याकडे सगळंच बंद करतात, मग ते सगळं गटार ओव्हरफ्लो होतो आणि मग सगळ्यांच्या घरात पाणी घुसतं. भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या डोक्यात मेंदूत पाणी असल्यामुळे स्वच्छता नीट होत नाही, त्याच्यामुळे मग लोकांच्या घरामध्ये असं पाणी जातं. आणि हे दरवर्षी होतं. आणि घरात पाणी गेलं की सांगायचं काय, ते सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडल्यामुळे ओव्हरफ्लो झालेलं आहे आणि मुंबईची तुंबई झाली आणि प्रत्येक शहर हे असंच तुंबई करतात. हा फरक तुम्ही लक्षात घ्या की पाणी वाहण्यासाठी कशा प्रकारे व्यवस्था केली आणि त्यात कुठेही अतिक्रमण नाही, कुठेही त्याच्या पाण्याच्या नैसर्गिक प्रवाहामध्ये कुठेही अडथळा तयार होणार नाही याची काळजी घेतलेली आहे.